विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या गंभीर आरोपांची. आरोग्य खात्यात 8 हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. 7 दिवसांत नोटीस काढून मंत्र्यांच्या नातेवाईकाला 4 हजार कोटींच्या कामासाठी 8 हजार कोटींचं टेंडर काढला असा दावा वडेट्टीवारांनी केलाय. आरोग्य खातं हे भ्रष्टाचारात बुडालं असून राज्याची तिजोरी लुटण्याचं काम सध्या सुरू आहे असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय.
आरोग्य विभागाच्या मंत्र्यासह त्या IAS अधिकाऱ्याला बदलीचा धाक देऊन 7 दिवसाची, केवळ 7 दिवसाची मुदत देऊन 8 हजार कोटीचा टेंडर त्या एका मर्जीतल्या माणसाच्या घशात घालण्यासाठी आणि त्यातून 4 हजार कोटी रुपये कमवण्यासाठी 8 हजार कोटीचा टेंडर काढला गेला आहे. आणि स्वतःच्या मंत्र्यांच्या जवळच्या नातेवाईकांना हे काम मिळवून मंत्र्याची पार्टनरशिप यामध्ये असणं हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम चाललं आहे.